श्रीराम राम रामेती रामे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्य श्रीराम नाम वरानने. जय श्रीराम, जय जय राम, जय श्रीराम.
नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर उद्या आहे ramnavami, म्हणजे चैत्र शुक्ल पक्षातील जी नवमी येते तर त्याला ramnavami असंही म्हणतात. आणि ramnavami आपल्याला उद्या सा साजरा करायचा आहे घरी. तर उद्या सहा एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे ramnavami आहे. तर आपल्याला ramnavami खूप छान उत्साहात साजरा करायचा आहे घरा घरामध्ये आपल्याला. तर राम रामाचा जे प्रभू रामाचा जन्म जे आहे तर दुपारी बारा वाजता झालेला आहे. त्यामुळे आपल्याला जी काही पूजेचा शुभ वेळ आहे ते आपण सकाळी अकरा वाजून अकरा अकरा वाजून आठ मिनटापासून ते दुपारच्या एक वाजून एकोणचाळीस मिनटापर्यंत आपण पूजा करू शकतो. तर ज्यांच्या घरी आपल्याला मूर्ती आहे रामाची तर त्यांच्या अभिषेक करू शकता, छान पूजा करा आणि जे जेवढे शक्य होईल तेवढं जय जय राम, जय श्रीराम, जय जय राम असं मंत्र आपल्याला जप करायचा आहे. आणि ramrakshastotra म्हणायचं आहे. जितकं शक्य होईल तेवढं पठण करा. आणि जर तुमच्या जवळपास मंदिर असेल तर तिथे दर्शनाला नक्की जावा, कारण खूप छान म्हणजे उत्साहात साजरा केला जातो मंदिरामध्ये पण आणि आपण घरामध्येही आपण असे रामाचं म रामाची पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे. तर खरंच खूप छान उद्याचा दिवस आपला.
पूर्ण देशभरात हा सण खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर बघा, हिंदू धर्मग्रंथात ramnavamiला सणाला विशेष धार्मिक महत्त्व आहे. त्यानुसार दरवर्षी चैत्र महिन्यात शुक्ल पंच पक्षाच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला ramnavamiचा उत्सव साजरा केला जातो. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान श्रीरामाचा जन्म झाला होता असंही म्हणतात आणि हा दिवस भगवान रामाच्या जयंतीचा उत्सव म्हणून देशभरात साजरा केला जातो. म्हणजे या दिवशी भगवान रामांसाठी भक्त उपवास केला जातो आणि मनोभावे पूजा केली जाते. तर या दिवशी आपल्याला जी काही बरेच भक्त जे असतात, रामा रामभक्त असतात, तर ते उपवास करतात, त्यांची मनोभावे पूजा करतात.
तर ramnavamiच्या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे, प्रत स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्याला सगळं सर्वप्रथम आपल्याला पूजा करायची आहे.
त्या
त्या दिवशी आपलं सगळं देवघर आपलं साफ करायचं आहे. पूर्ण मंदिर म्हणजे देवघर आपलं साफ करून आपल्या देवांची सर्व देवांची पूजा करायची आहे. सर्व देवांना स्नान घालायचं आहे. तसेच पूजा घरामध्ये आपल्या भगवान श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण तसेच भगवान हनुमंतांची मूर्ती स्थापित करायची आहे. आता भगवान रामाला चंदन लावून त्यांना फूल, अक्षदा, धूप अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर शुद्ध देशी तुपाचा आपला देवा लावून दे देवाला मिठाई किंवा फळाचा नैवेद्य अर्पण करू शकता. म्हणजे बघू शकता, आपल्याला जर नैवेद्य नैवेद्य दाखवायचा आहे, नाहीतर आपल्याला कोणताही आपल्याला फ फळ दाखवायचं आहे नैवेद्य म्हणून. आणि त्यानंतर आपल्याला कापुराची आरती करायची आहे. तर श्री रामचरित्र ना मानस किंवा रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर आपल्याला त्या दिवशी रस आपल्याला जर शक्य झालं तर सोळा वेळेस ramrakshastotra म्हणजे पहिल्या नऊ ओळी तरी म्हणायच्या आहे. तर जर तुम्हाला शक्य झालं तर एक वेळेस तरी ramrakshastotra नक्कीच पठण करा त्या दिवशी. नाहीतर आपल्याला श्री जय श्रीरामचा आपल्याला मंत्रही म्हणायचा आहे. दिवसभर आपल्याला नामस्मरण करायचं आहे श्रीरामाचं. कारण बघा, जर आपले श्रीरामाचे स खरा भक्त म्हणजे हनुमान हनुमान आहेत. तर प हनुमान पण आपल्याला त्यांचे चालीस हनुमान चालीसा त्या दिवशीही म्हणायचं आहे. कारण श्रीरामाचा खरा भक्त तर हनुमान आहे. तर आपल्याला हनुमानाची चालिसाही पठण करायचं आहे. तर त्या दिवशी आपल्याला स्तोत्र मंत्र खूप जास्त सेवा जितकी जास्त होईल तेवढी सेवा करायचा आहे. या दरम्यान आपल्याला भगवान रामांच्या मंत्राचा देखील जप करायचा आहे. तर यामुळे सत सकारात्मक वातावरण निर्माण होईल घरामध्ये. त्यानंतर भगवान रामाची पूजा करून नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये त्या प्रसादाचं वाटप करायचं आहे. बघा, जर जवळपास तुमचे मंदिर असेल तर तिथे जाऊन आपल्याला प्रसादाचे वाटप पण करायचे आहे. त्या दिवशी शक्य होईल तेवढं गरजूंना अन्नदान करा. आणि त्या दिवशी आपल्याला ramnavamiच्या दिवशी नऊ दीपदान पण करायचं आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर नऊ दीपदान आपल्याला दान करायचं आहे. जर मंदिरात जर तुम्हाला मंदिरात जर ठेवायचं असेल तर ते तुम्ही ठेवू शकता. तर नऊ दीप दान करायचं आहे. आणि आपल्याला जे काही प्रसाद आहे तर ते आपल्याला इथे मंदिरामध्ये वाटप करायचं आहे.
आपल्या मंदिर घरामध्ये जर आपल्याला रा श्रीरामा सीता लक्ष्मणची मूर्ती
ती जर नसेल तर आपल्याला जे बाळकृष्ण आहे तर त्याचा त्या अभिषेक घेतला तरी चालतं. कारण माझ्याकडे पण नाही आहे, तर माझ्याकडे फोटो आहे. तर तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा मूर्ती असेल तर अभिषेक करा. तर पण पण पंचामृत बनवा आणि त्यांना अभिषेक करा. आणि सकाळी आपल्याला जी काही अकरा वाजून आठ मिनटं आहे त्यापासून आपण दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनटापर्यंत आपण हे अभिषेक जे विधी आहे तर तो शुभ विधी आहे, तर ती विधी करू शकता. त्यानंतर आपल्याला जर मूर्ती नसेल तर आपल्याला बाळकृष्णाची मूर्तीवरही अभिषेक केला जात केला तरी चालतं. तर त्यानंतर आपल्याला धूप दीप लावून आपल्याला आरती करायची आहे आणि मनोभावे पूजा करायची आहे.
तर आपल्याला मंत्राचं पठण करायचं आहे. एकशे वेळ एकशे आठ वेळा मंत हा मंत्राचं पठण करायचा आहे. तो मंत्र म्हणजे श्री राम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्य श्रीराम नाम वरानने. हे हा मंत्र जे आहे तर ते एकशे आठ वेळेस पठण करायचं आहे. तर ते तुम्हाला आपल्या म्हणजे मोबाईलवर मिळून जाईल. तर त्या एकशे आठ वेळेस आपल्याला मंत्र हा जप करायचा आहे. आणि आपल्याला जय श्रीराम जय जय श्रीराम जय श्रीराम किंवा जय जय राम असंही मंत्र आपल्याला पठण करायचं आहे. तर खूप छान दिवस आहे आणि
पूर्ण दिवस आपण छान पूजा केली तरी चालतं. जर कुणाला वेळ जर सकाळी भेटले नाही तर तुम्ही संध्याकाळीही राम श्रीरामाची श्री प्रभू रामाची पूजा केली तरी चालतं.
श्री प्रभू रामाचा विधियुक्त आणि छान अभिषेक करा आणि छान आशीर्वाद घ्या. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मंत्र हा सांगितलेला आहे, तर त्याचा मंत्राचं पठण नक्की करा आणि छान अभिषेक पूजा करा. तर आणि कमेंटमध्ये श्रीराम लिहायला विसरू नका. जय श्रीराम, जय जय राम.